मागतो माणूस. कोण मागतो आणि देतो कोण? देव आपल्याला देतो. माणसाचा स्वभाव कशाचा आहे? मागण्याचा. आणि देवाचा स्वभाव देण्याचा. मिरची कशी लागते? मीठ आणि काय म्हणतात त्याला, साखर कशी लागते? साखर सगळ्यांचं एक मत आहे, साखर कशी लागते? गोड. मिरची कशी लागते? मिरचीमध्ये आपण कितीही पाक घातला, मिरची गोड करतात काही महिला, सुंदर सुगरणी आहेत काही काही, ती मिरची इतकी गोड लागते, इतकी गोड लागते, आपण भरपूर खातो, परंतु मिरची तिचा गुणधर्म सोडते का हो? सकाळी तुम्ही उठा, आनंदी आनंद घडे आणि इकडे तिकडे चोहीकडे, मिरची तिचा गुणधर्म सोडत नाही. तसा माणसाचा गुणधर्मच मागण्याचा आहे. कितीही काही झालं माणूस, अहो फक्त कितीचं नारळ, 20-30 रुपयाचं नारळ माणूस देवळात घेऊन जातो. मग तो धीरूभाई अंबानीचा मुलगा असेल किंवा आपल्या अजमेर सोंदाण्यातला गरीब असा माणूस असेल, श्रीमंत असो गरीब असो, कितीही ज्ञानी असेल आणि कितीही अज्ञानी असेल, तो मागण्याचा आपला गुणधर्म सोडत नाही. एक नारळ घेऊन जातो. आपण म्हणतोच ना, एक लोटा जल, एक लोटा जल और सारी समस्या का हल. तसं एक नारळ घेऊन जातो. आता सांगा रे पोरांनो, आपण नारळ घेऊन जातो मंदिरात, जर चांगलं निघालं तर कोण खातो आणि खौट निघालं तर? वा वा, टाळी वाजवा तुमच्यासाठी. चांगलं नारळ निघालं तर आपण खायचं आणि नारळ खौट निघाला तर आपण देवाला देतो. बघा, माणसाचा स्वभाव मागण्याचाच आहे. आणि संत तुकाराम महाराज या ठिकाणी मागणी करतायत. अभंगाचा सुद्धा अधिकार तेवढाच आहे पंडित भाऊ. अभंग सुद्धा अतिशय मोलाचा. हा अभंग काही फडांवर, काही संस्थानांमध्ये असा नियम आहे, म्हणजे महाराष्ट्रात सगळीकडेच म्हणा, सप्ताहामध्ये समचरण दृष्टी विटेवरी साजरी हा अभंग जर घेतला नाही तर सप्ताह पूर्ण होत, घेतल्याशिवाय सप्ताहाची सांगता करत नाही. एक दिवस तरी त्या अभंगावर कीर्तन करावंच लागतं. हा फडाचा नियम आहे. विठ्ठल विठ्ठल.
नुसता फडाचाच नियम नाही, तर गाथामूर्ती रामभाऊ महाराज राऊत असतील, चैतन्य महाराज देगलूरकर असतील, मोठमोठी संत हा अभंग सप्ताहाच्या पहिल्याच दिवशी घेतात. विठ्ठल विठ्ठल. पहिल्या दिवशी घेतात का? कारण काय त्याचं? तर संत तुकाराम महाराजांचा हा अभंग, जेव्हा संत तुकाराम महाराजांवर संतांची कृपा झाली, सद्गुरूंचे आशीर्वाद लाभले आणि संत तुकाराम महाराजांना मनात इच्छा निर्माण झाली की अभंग रचना करावी, तेव्हा संत तुकाराम महाराजांच्या स्मरणात पहिल्यांदा आला तो अभंग म्हणजे समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझे हरी वृत्ती राहू, आणिक नलगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. संत तुकाराम महाराजांच्या गाथ्यातला तुम्ही अभंग पहा. पहिला अभंग पाहिलाय का? पहिलाच अभंग कोणता आहे गाथ्यात? समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, म्हणजे त्या अधिकाराचा तो अभंग. आणि मागणीपर प्रकरणातील असल्यामुळे मागणीच्या दिवशी सुद्धा हा अभंग घेण्याची पद्धत आहे. म्हणून आज मागणीपर असं आपलं कीर्तन असल्यामुळे आजच्या दिवशी हा अभंग घेतला. विठ्ठल विठ्ठल. आता तुम्ही म्हणाल, महाराज मागायचा अभंग आहे आणि मागायला आवडतं आपल्याला. आता उद्या तर पगाराचा दिवस आहे, आपण सर्वच काहीतरी आशा असेल ना आपल्याला. <laughs> विजू महाराज आत्ताच हात करून राहिले इकडे. बघा, उद्या पगाराचा दिवस आहे, आम्ही सुद्धा तुमच्याकडे मागणार आहोत, बरोबर आहे की नाही? प्रत्येकाला काहीतरी इच्छा आहे, मनुष्याच्या काही इच्छा आहे. चांगली पत्नी मिळावी असं प्रत्येकाला वाटतं. माणसांमध्ये बसलेल्यांनी सांगा बरं, कुणाला चांगली पत्नी नको? आहेत का मागे काही? प्रत्येकाला चांगली पत्नी पाहिजे, प्रत्येकाला पैसा पाहिजे, प्रत्येकाला पद पाहिजे, प्रत्येकाला चांगली संतती पाहिजे. प्रत्येकाची इच्छा आहे. चार इच्छा आहे बरं का पोरांनो. एक, चांगला मुलगा पाहिजे, चांगली पत्नी पाहिजे, चांगलं पद पाहिजे आणि भरपूर पैसा पाहिजे आपल्याकडे. कारण पैसा सुद्धा कसा सांगितलाय, पैसा असेल तर लोक म्हणतात नाना, बर का नाना.
पैसा असेल तर लोक काय म्हणतात? नाना म्हणतात. आणि पैसा नसेल तर तेच लोक आपल्याला काना बाणा म्हणतात. ही पैशाची वस्तुस्थिती आहे. कारण पैसा बोलता है, पैसा बोलता है, झन झन की सुनो झनकार, ये दुनिया है काला बाजार के पैसा बोलता है, पैसा बोलता है. प्रत्येकाला काहीतरी मागायचं आहे. परंतु इथे एक दुसरी बाजू संतांची बघा. संत तुकाराम महाराज म्हणतात, आमच्या 10 पिढ्यांमध्ये कुणी मागितलं नाही. वा. अमानुचित वडिलांची रीत जाणतसे, वडिलांची रीत. संत तुकाराम महाराज यांचाच अभंग आहे मागणीपर. आणि संत तुकाराम महाराजच म्हणतात, आम्ही देवाकडे कधीच मागत नाही. किती पिढ्या झाल्या आमच्या? 10 पिढ्या झाल्या. या 10 पिढींमध्ये एकाही पिढीमध्ये कुणीही भगवंताकडे आजपर्यंत काही मागितलं नाही. आणि आपल्या किती इच्छा असतात हो? आपण सत्यनारायणाला तर सुपाऱ्या असतात बरं का बापू, त्या सुपाऱ्यांमधून काही वेळेस देवता बाहेर येतात, काही किडे निघतात, आळाई निघतात. अशा सत्यनारायणाला सुपाऱ्या ठेवून सुद्धा आपल्या मागण्या, अहो राज्याचं पद मिळावं, सुंदर बंगला व्हावा, इतक्या आपल्या मागण्या असतात. परंतु संत तुकाराम महाराज म्हणतात, आमच्या वडिलांची रीत आहे, आम्ही भगवंताकडे कधीही काहीही मागत नाही. मग देवाकडे मागावं की मागू नये, तुम्ही सांगा बरं. मागायचं की नाही? आज मागण्याचा दिवस आहे, संत मागतात, परंतु शास्त्र आहे त्याच्या मागे. देवाकडे मागताना काय मागावं आणि काय मागू नये हे सुद्धा संतांनी आपल्याला सांगितलंय.
आमच्या सोमनाथ आप्पांसाठी एकदा जोरदार टाळी. काय झालंय, सप्ताहाचा आज 10वा दिवस आहे. आप्पांचाच नाही, माझा सुद्धा घसा बसलेला आहे. आमचे तुळशीदास महाराज आल्या आल्या त्यांच्या आवाजातूनच समजलं ते, आणि आप्पांचा सुद्धा घसा बसलेला आहे. सोपं नाही महाराज, इथे उभं राहून 10 दिवस दररोज प्रमाण म्हणणं सुद्धा सोपं नाही. आणि आपला विषय आहे मागणीचा. मागणीचा विषय सोडून आपल्याला दुसरीकडे जायचं नाही, कारण आज आपल्याला मागायचंय कोणाकडे? भगवती मातेकडे मागायचं आहे आपल्याला. आणि आज आपण जे मागतो ना, आज प्रत्यक्ष देवी आजच्या कीर्तनात हजर असते. बघा, एखादा मुख्यमंत्री असेल, मोठा कार्यक्रम असेल, मुख्यमंत्री काय सांगतात? मी येईल कार्यक्रमाला, परंतु 10 दिवसाचा कार्यक्रम आहे ना, मी 1 तास येईल, 1 तास तुम्हाला वेळ देतो. पूर्ण 10 दिवस येतात का? नाही. देवांना सगळीकडे जायचंय, जिथे जिथे कार्यक्रम चालू आहे सगळीकडे जायचंय. तसं देव भगवती माता आजच्या दिवसात आपल्याकडे येऊन जातील, म्हणून आपण आज काय करायचंय? फक्त देवांकडे आपल्याला आज फक्त मागायचंय. विठ्ठला विठ्ठल. पण काय मागायचं आणि काय नाही मागायचं सांगा रे मुलांनो. तुम्हाला जर गुरुजींनी शाळेत सांगितलं उद्या शाळेची फी घेऊन या, तर कोणाकडे मागतात तुम्ही? जोरात सांगा, कोणाकडे? आई वडील. तुझं रे?
आई वडील. तुझं? तुझं भाऊ? बरं, तुम्ही एकदम सांगा सगळ्यांनी. बरं, सगळ्यांचं काय आहे? आई वडिलांकडे आपण शाळेची फी मागतो. शाळेच्या फी पर्यंत ठीक आहे, मागणं बरोबर आहे, परंतु ह्याच मुलांनी उद्या जर सांगितलं मला 5 लाखाची गाडी घेऊन द्या आणि बापाला जर 5,000 रुपये महिन्याला पगार असेल, बाप घेऊन देईल का? नाही. ज्याची जेवढी पात्रता आहे, बापाची भरपूर इच्छा असेल, परंतु अशी मागणी कधीही मुलांनी करायची नाही. जे आपले वडील आपल्याला देऊ शकतील असंच आपल्याला देवा वडिलांकडे काय करायचंय? मागायचे. देव भरपूर देऊ शकतो, काहीही मागा तुम्ही देवाकडे, देव तर सगळं देऊ शकतो, परंतु वडिलांकडे मागताना जपून मागायचं. पण मागायचं, मागणं आपला काय आहे? अधिकार आहे. भक्ताने कुणाकडे मागायचं? तुकाराम महाराज म्हणतात आम्ही तर मागत नाही देवाकडे, मग भक्ताने मागायचं कुणाकडे? भक्तावर जर संकट आलं तर भक्ताने कुणाकडे मागायचं? देवाकडेच मागायचं. म्हणून संत ही आपली मागणी करतात. पत्नीने मागायचं कुणाकडे? सांगा महिला मंडळी. अगं तुम्ही नका सांगू, मागून आवाज आला पाहिजे. पत्नीने मागायचं कुणाकडे? पतीकडे मागायचं. परंतु पत्नीने मागताना चला तुम्हाला नवरात्राच्या 9 साड्या घेतल्या, ठीक आहे, नवऱ्याला पगार आहे 15,000, परंतु त्याने कर्ज काढून कशाही का पद्धतीने होईना साड्या घेतल्या, 9 रंगाच्या सुंदर साड्या घेतल्या, केली ना इच्छा पूर्ण. परंतु त्याच पतीकडे तुम्ही जर कोणता तो फोन निघालाय चांगल्या क्वालिटीचा पाहुणे, आयफोन, आमच्या पाहुण्यांसाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. आमच्या बहिणीच्या सर्व इच्छा पूर्ण करतात आमचे पाहुणे. आणि पाहुणे आज खास कीर्तनासाठी या ठिकाणी उपस्थित झाले. माझ्यावर असणारं प्रेम, आमचे चोपदार बाबा, बाबा तुमचं काय नाव आहे? हिलाल बापू. आपलं गाव दराणे. हिलाल बापूंसाठी एकदा जोरदार टाळी. दराण्याहून खास कीर्तनासाठी आलेले आहेत. आमचे कर्याची सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आमचे वटारचे नाना आज कीर्तनासाठी, नाना आहेत का? हे दररोज दिसत नव्हते, आज दिसले बघा. नाना सुद्धा उपस्थित आहेत. चौगावची सर्व भजनी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे आणि आज देवळाण्याची सुद्धा सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांचं माझ्यावर असणारं प्रेम, सर्वांसाठी एकदा जोरदार.